मी जगदीश पांडे गेल्या 18 वर्षापासून पौरोहित्य करत आहे. समाजातील अनेक रांजलेल्या गांजलेल्या लोकांना आध्यात्मिक मार्गातून त्यांची फसवणूक होते. अशा लोकांना योग्य पद्धतीचा मार्ग देऊन त्यांना आध्यात्मिक मार्गामध्ये योग्य पद्धतीचे समाधान करून त्यांना पूर्णपणे संतुष्टी करून मी त्यांच्या जीवनामध्ये शांतता प्रदान करण्याचे काम करतो आणि त्यांना सन्मार्गावरून पुढे घेऊन जाण्यासाठी सहकार्य करतो. ज्या शास्त्रामधील काही गोष्टी त्यांना माहीत नाही आहे, मी ते शोधून त्यांचे समाधान करतो. शास्त्रशुद्ध पद्धतीने विधी करून देण्यासाठी मी तत्पर राहतो. त्यांचे समाधान व संतुष्टी करणे हेच माझे ध्येय आणि उद्देश आहे आणि त्यासाठी मी एकच आशीर्वाद यजमानाला देत असतो. ॐ पूर्णः सन्तो यजमानस्य कामः. ॐ सौभाग्यमस्तु, शुभं भवतु, कल्याणमस्तु. ॐ स्वस्ति स्वस्ति स्वस्ति. अर्थात यजमानाच्या संपूर्ण शुभकामना सत्य सफल व पूर्ण होत असा आशीर्वाद देतो. श्रीराम समर्थ.